सहृदयी जननायक जननायक Makrand Patil उर्फ आबा हे आपल्या हक्काच्या माणसाला जनतेनं प्रेमानं दिलेली उपाधी. जननायक या नावामागं नामदार हा शब्द लागला आणि जनतेच्या आनंदाला पारावार उरला नाही. अर्थात या शब्दाचा स्वीकार आबांनी अधिकार म्हणून नव्हे तर जबाबदारी म्हणून केला. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महायुतीच्या सरकारात आबांवर मदत आणि पुनर्वसन खात्याची जबाबदारी सोपवली. ती त्यांची मूळची संवेदनशीलता लक्षात घेऊनच संकटग्रस्तांना मदतीचा हात आणि विकासासाठी त्याग करणाऱ्याला आधार देणारं हे पद जणू आबांसारख्या सहृदयी माणसाच्याच प्रतीक्षेत होतं. संकटग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांना ताठ मानेनं उभं करणारे ऐतिहासिक निर्णय घेऊन आबांनी कामाचा श्रीगणेशा केला. प्रकल्पग्रस्तांच्या वारसांना दाखला हस्तांतरित करण्यासाठी असलेली कालमर्यादा त्यांनी काढून टाकली आणि या वारसदारांना शासकीय नोकरी मिळवण्यात येणारा महत्त्वाचा अडसर दूर झाला. पुनर्वसित गावठाणांना नागरी सुविधा पुरवण्यासाठी चारशे चोवीस कोटींचा निधी मंजूर केला. आर्थिक हालाकीमुळं मृत्यूला कवटाळणाऱ्या बळीराजाच्या घरात अंधार होऊ नये म्हणून वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. मराठवाड्यासह महाराष्ट्राला यावर्षी अतिवृष्टी आणि पूरस्थितीचा सामना करावा लागला. असंख्य संसार कोलमडून पडले. ते पुन्हा उभे करण्याचा चंग बांधून आबांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून सुमारे आठ हजार एकशे चाळीस कोटींची तातडीची मदत मंजूर करून आणली. पूरस्थितीमुळं गाळ वाहून आल्यामुळं राज्यातील हजारो विहिरी मुजल्या आणि हक्काचा जलस्रोत हातचा गेला. अशा तब्बल अकरा हजार विहिरींना जीवनदान देण्याच्या महत्वाकांक्षी निर्णयाची आबांनी युद्धपातळीवर अंमलबजावणी केली. महायुती सरकारच्या अधिवेशन काळात विधानभवनातील उपस्थित आमदारांच्या प्रश्नांना अभ्यासपूर्ण उत्तरं दिली. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करताना सर्वांना सोबत घेऊन विकासाला चालना दिली. घार जरी आकाशात उंच भरारी घेत असली ना तरी तिचं चित्त तिच्या पिल्लांपाशी असतं. जननायक ते नामदार या प्रवासात साथ देणाऱ्या आपल्या माणसांकडं आबांचं दुर्लक्ष होणं शक्यच नव्हतं. महाबळेश्वरच्या पर्यटन विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतले. तापोळा परिसरातील बोटचालक आणि मदतनीसांना भरीव तरतुदीची दिवाळीची भेट दिली. वाईच्या शेतकरी भवनासाठी भरघोस निधी आणला. वेण्णालेक बायपास रस्ता आणि पूल उभारणीतले अडथळे दूर केले. ग्रामीण शेतकऱ्यांसाठी सदतीस पाणंद रस्ते मंजूर केले. वाई, खंडाळा, महाबळेश्वर वासियांचं भूमिगत वीज वाहिन्यांचं स्वप्न साकार केलं.
दुधगावला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं. जिल्ह्यातील कण्हेर, उरमोडी, धोम, मोहअदगेकर प्रकल्पग्रस्तांच्या समस्या त्यांनी पुण्यात झालेल्या बैठकीत तब्बल सात तास ऐकून घेतल्या. आपल्या समस्या खुद्द आबांच्या कानावर गेल्या म्हणजे त्या दूर होणारच, हा विश्वास धरणग्रस्तांना आहे. कारण राज्यावर कोसळलेलं अतिवृष्टीचं संकट पाहून या संवेदनशील नेत्यानं आजचा आपला वाढदिवस रद्द केलाय. आपत्तीमुळे पिचलेल्या आपल्या भावांसाठी आपणही शक्य तेवढी मदत करूया आणि आपल्या लाडक्या जननायकाचा वाढदिवस आगळ्या पद्धतीनं साजरा करूया.